आपल्या शेतातील लिंबूनी कशी वाटते मित्रांनो ते सांगा. बघा लिंबोणीला अशा प्रकारे आळे केले आहेत मित्रांनो. आणि ते हे बघा लिंबोणीच्या बुडामध्ये कलर पण दिला आहे मित्रांनो प्रत्येक झाडाला पण अशा. आणि आता झाडं झाडं बघा हिरवे पडले आहेत, त्यांना सध्या फुलं पण लागत आहेत मित्रांनो. अशा प्रकारे आपण लिंबोणीची मेहनत करतोय. बघा अशा प्रकारे दांडं ओढून मित्रांनो आळे कसे केलेत ते बघा. आणि पूर्ण झाडाला जवळपास सत्तर ऐंशी झाडं आहेत मित्रांनो, तर त्या पूर्ण झाडाला कलर दिला आहे बघा. त्याची क छाटणी अशी कटिंग करून व्यवस्थितमध्ये त्या झाडाला बुडा झाडाच्या बुडामध्ये कलर दिला आहे मित्रांनो. बघा कलर याच्यामध्ये दिला आहे की त्याला कीड वगैरे लागू नये म्हणून मित्रांनो. बघा हे पूर्ण कालच दारे चालू होते, पूर्ण भिजून भिजून काढला आहे. आता उन्हाळ्यात आता नवीन माल लागू लागणार आहे मित्रांनो. बघा अशा प्रकारे आपल्याकडे जवळपास एक एकर लिंबूनी आहे. बघा छोटमोठे झाड आहेत मित्रांनो, हा बा एकूण छोटाले झाड आहेत. बघा मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्रायबर जरूर करा आणि आपल्याला जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. हे बघा इथे एक छोटंसं लिंबुनीचं झाड आहे मित्रांनो आणि त्याच्या बाजूला एक आंब्याचं झाड लावलेलं आहे. बघा ते दो दोन्हीची वाढ वाढ सेम टू सेम झाली आहे मित्रांनो. हे बघा लिंबोणीचे जे साईडचे फांद्या असतात ना त्या साईडला काढून टाकले आहे मित्रांनो. बघा हा हा ता ह्या लिंबोणीचं झाड किती उंच वाढलं आहे आणि त्याला लिंब पण बघा कशा प्रकारे लागले आहेत मित्रांनो. कसं आहे लिंबोणीची मेहनत टायम टायमाची टायमाला घ्यावं लागते मित्रांनो, त्यामुळे लिंबोणीचा माल पण जास्त लागतो मित्रांनो. आता बघा हे झाड खूप मोठं आहे. बघा मित्रांनो इथे गां गांजराचे झाड लावले आहेत बघा ह्या आळ्यामध्ये, आणि इथे चिक्कूचे झाड लावले मित्रांनो. बघा ह्या चिक्कूच्या झाडाला चिकू पण आले आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा ठीक आहे. आणि इथे गांजराचे झाड आहेत मित्रांनो. मित्रांनो बघा ही लिंबूनी किती मोठी आहे आणि बघा पूर्ण आजूबाजूने झोपलेली आहे, दिसताय ना मित्रांनो. हे बघा इथे हिला पण पाणी दिलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण शेतामध्ये नागमोडी केली आहे. बघा मित्रांनो हे लिंब लिंब कसे वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा असे लिंब आहेत मित्रांनो. अशा प्रकारे लिंब दाखवतो तुम्हाला एक मिनिटात. हे बघा मित्रांनो लिंबाचा माल पण मस्त आहे, लिंब पण मस्त आहे बघा.
बघ मित्रांनो, किती मोठे लिंब आहेत, बघून तर घ्या. बघा, पूर्ण पिवळे झाले आहेत लिंब. मित्रांनो, पहिले ठिबक केलेले होते लिंबोणीला. मित्रांनो, इकडून कलर देण्याचा बाकी आहे, तो काही दिवसांनी द्यायचा आहे. चला मित्रांनो, तुम्ही आता बघितले लिंबोणी. तशाच प्रकारे आपल्याकडे झेंडूचं झाड आहे. बघा, तुम्ही पा पाहता तोपर्यंत पाहतच राहताल. अशा प्रकारे झेंडूचं झाड आहे, किती मोठं आहे बघून घ्या. हे बघा मित्रांनो, हे बघा, इथे पण लिंब आहेत, पण घेतो लिंबे बघून घ्या. मित्रांनो, मी आलो होता. मित्रांनो, तसेच मी आलो आता आखाड्यावरती. बघा मित्रांनो, इथे घास पेरला आहे, बघून घ्या घास. हे एक आंब्याचं झाड पण आहे मित्रांनो. आपला आकडा इथे गजरा गवत लावलेला आहे. हे रामफळाचं झाड, हे सावलीसाठी झाड मित्रांनो. आणि ही लिंबोणीची बाग तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला अशीच नवीन माहिती सा सा सांगत आहे. अशा प्रकारे तुम्हाला आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you very much. इथे एक आंब्याचं झाड आहे आणि इथे एक जांभळीचं झाड आहे. अंतरावर शंभर मीटर अंतरावर ते घास आहे, हिवाळ्यासाठी लावलेला आहे. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.